नाद करा पण आदिवासींचा कुठं बघितला का समाज किती, नादच नाही करायचा. जय आदिवासी भावना. आमच्या इथून रॅली होती. मग काय बाबाने नारळ फोडला आणि झाली आमची रॅली चालू. मग वेशी ते डायरेक्ट अकोले संगमनेरवाल्यांना नादच करून टाकला. अर्ध्या रस्त्यावरच गेलो आणि गाडीचा पेट्रोल संपला. मग काय आलो पेट्रोल टाकायला. बघा नाही तर किती गर्दी आहे, फार पेट्रोल टाकायला लय गर्दी. मग काय इकडे आलो, मोठी मिरवणूक निघालेली. मग काय लागलो नाचायला. चला मग तुम्हाला आता आदिवासींचा दरारा दाखवतो. रॅली संपली आणि निघालो घरी. बघा ना किती साईडनं गाड्या लागल्या ती, पार ट्रॉफिक जॅम. चला मग व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा.